काय चालू आहे हो? ऐक.
आता काय, आता भाजी बनवायची.
कसं आहे स्वतः करून खायचं?
काय आता काय करायचं नाही आता तुला बनवून देत नाही म्हणल्यावर आता काय करणार मी तरी?
आता असलं बोलू नका प्लीज.
मी दिसत नाही का? काय ना आला यायचं रे.
असलं बोलू नका.
मग एवढं काय मला रोजच आहे माझं ही दुखणं, मला आज नाही.
माझ्या हातानं मला करा ये नाही तर विनाकारण असलं नाही करत बसायचं.
तर प्रॉब्लेम काय झालाय, हिचा हात जरा काय तर तसलं ते फ्रॅक्चर काय तर झालंय म्हणते ते.
मला
मग कोणतंच काम करता येणार. मग आता हे भाकरीचं नियोजन स्वतःच मलाच करावं लागायला लागले. हां, काय करणार आता? काय घेऊ? बटाटा टाकू का त्यात?
नको.
मग काय आता घ्यायचं? कांदा झाला, हे झाला.
कोथिंबीर. माझं पोट दुखायलंय अहो.
हां, मी दिसत नाही का?
पोट दिसतोय.
काय करते? कोथिंबीर सोड, परत दुसरं काय येत आहे मस्त.
नाही, मिरची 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 मिरची. लय बेकार हाल व्हायला लागले माझं, पोट दुखालय, हातानं हाला ये नाही.
हां, ते लय त्रास व्हायला लागला हो, काय करायचं?
भांडे पडले ती काय सगळे हेनेच करायला ते. बापरे.
हां, तुझं दाखवू ये कशी बसली. हो का, असं बसली आहे.
शूट करत आहे म्हणल्यावर मला उभा राहायला नाही, माझं पोट दुखायलंय आज.
हा. काय लय त्रास व्हायला लागलाय, हात तर दुखतोयच पण आता पोट पण दुखायला लागले.
पण बरं झाले त्यात.
कसा झालाय अवतार? हा, अवघड झाले.
आणि आता रडू येईल मला.
का?
द्या द्या.
काय करते गाणं नाही लागाय. हा, अवघड परिस्थिती झाली आहे अनुची, त्यामुळं माझी पण परिस्थिती बिघडली आता की आता स्वयंपाकाचं नियोजन माझ्याकडं आलंय. काय करणार? दूध तापायला इथं चालू आहे. हानू चालते, मग आता बनवू तुम्ही.
हा.
आता काय करू? काय मिरच्या?
मिरची आणि कोथिंबीर.
एवढं दोनच आहे ना? एकदम छोटे छोटे करायचे.
तुम्ही तिखट खात नाही त्याच्यामुळे तेवढ्या घेतल्यात मी, थोडा भात आहे म्हणून. धुवायचं कुणी, धुवायचं कुणी?
धुतली की आता.
चला, तर ह्यांची रेसिपी तुम्हाला दाखवते बनवताना. मला जास्त उभार वाटत नाही म्हणून मी खाली बसले.
शेंगदाणा.
पहिलं शेंगदाणा भाजा.
कुठं आहे शेंगदाणा?
बरणीत बघा तिथं.
कुठल्या?
बोला होतो मी तुमचं तुम्ही.
काय बोल?
भाजीचं.
काय आता हे काय शेंगदाणे टाकायला येतात, खवाड तर नाही तर नाही.
कांदा, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर.
बस का तेवढं?
बस. सावकाश.
होय, लगेच हे झालं की ग.
हां, तापले. बारीक करा गॅस, गॅस बारीक करा, गॅस बारीक करा.
कुणीकडे करायचं फिरवायचं?
इकडं माझ्याकडे. माझ्याकडे म्हणलं होतं, वरती काय करायची गरज होती का? धरायचा हाताने का?
करपल करपल करपल.
कडे काय म्हणतात, हा ते पकडीनं काढा.
हे काढू साईडला.
इथं साईडला टाका. टाका कुठं ते.
अजून थोडं.
ते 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 शेंगदाणा राहिलं.
अजून थोडा एक हे करू.
बास, नको, लय होतंय.
एवढं?
हा.
एवढं फक्त?
एवढंच असतंय ते. ततर बतर करू नका, पडचा बिडचा.
एक चमचा बस ना?
2 चमचे.
एक नको, एक बास झालं.
ती पळीने घेताना असं तेल काढायचं, म्हणजे टिपकं पडत नाही तसं.
एक बस ना?
अजून एक. जास्त डबल डबल रिपीट करायला लावू नका मला, एकदा सांगितलं ऐका.
बर, त्रास होतोय कस काय त्रास करून घेऊ नको.
हम्म. तिथं ठेवा डायरेक्ट.
आधी तुला शरीर कुठं?
तिथं नेऊन ठेवा, म्हणजे पसारा होत नाही. जिथून घेतलंय तिथून.
आता काय?
या इकडं.
हं.
दुधावर झाका ते प्लेट.
हं.
कांदा मिरची एकत्र टाका.
कांदा आणि मिरची.
हाताने टाकलं तर चालतंय.
नको.
तुम्हाला जे भात गरम करायचं कुठलं ह्यात आहे ताट, थांबा.
काय करू? हे टाकू?
सावकाश हा. टाका टाका टाका.
हं.
पकडीनं धरा तिकडं. मोठा गॅस करा. बास बास, तेवढंच होते. हां, म्हणजे लवकर भाजेल. काय म्हणायचंय तुम्हाला?
काय ना आता पोटासाठी.
कसं होतंय एक दिवस केल्यावर? अंडी घ्या फ्रीजमधले, तोपर्यंत भाजतोय कांदा.
हं. बस कर की.
हो, भाजू द्या की, हलवू नका की त्याला.
किती घेऊ अंडी?
तर ठेवा त्या ताटात. ते ताट घेतलंय ठेवायला. हां, एकच बास.
किती अंडी घेऊ? बंद कर ना. हळद किती टाकू?
मला चमच्यावर दाखवा किती टाकता येते. बघू. बस झाले.
बोला की हो काहीतरी.
काय बोलू आता? काय काय तेच काय करायला लागले, काय करू?
हम्म. अहो, मला चिडचिड व्हायला लागलंय, त्यात तुमचं डबल डबल बोलायचं.
जा झोप जा, जा.
आता खुर्ची आणून दिली की बसायला.
झोप जा, जा. मग आता ती चिडचिड करायला लागली, म्हणलं बसल खाली व्यवस्थित तर खूप जास्त
बघ कसं झालंय, दाखव मला, शिजलंय का? हां, एकत्र करा त्याचा जीव सगळा. नाही, बारीकच राहू द्या, बारीकच राहू द्या.
मेहनत करून हे आता असं भात बनवलं आहे आणि इथं बसून खायला चालू आहे. आणि इकडे बघा अनुची विश्रांती चालू आहे. काय करायचं आता, नाही इलाज आहे हो. काय तिला बी लई त्रास व्हायला लागलाय. काल हात दुखत होता, आज पोट पण दुखायला लागले. काय लय महाग कुटाणा लागलाय आमच्या. आणि हे सगळं आमच्या घरात चोर शिरल्यामुळे ही सगळा कुटाणा शिर झालाय. काय ती माणूस आम्हाला म्हणजे इथल्या सगळ्यांनी ओळखलाय ती माणूस. ती माणूस म्हणते मी गेलोच नव्हतो. काय करायचं, लय अवघड झाले आमच्या मागं ताप झालाय त्या माणसामुळं. असू द्या आता, काय अजून एक महिनाभर आम्हाला असंच जेवण करावं लागणार आहे. आता अनु एकच प्रार्थना करा की लवकरात लवकर अनुची तब्येत बरी व्हावं. चला चला, बाय.